हे बघा मित्रांनो, वाजले तर 6 आणि ह्या टायमाला बघू शकता तुम्ही मोर इतक्या जवळ आलेत की विचारू नका. हो का, किती जवळ आलेत घराच्या, हे लागलेत पळायला आता. हे बघू शकता तुम्ही किती मोर जवळ आलेत. हो का, कसे चरायलेत बघा. हा का, ए राजा गपरे तू, थांब जरा, मोर आलेत बघू दे जवळून. हे म्हणतात मित्रांनो निसर्ग रानातील. इतक्या जवळ मोर बघा तुम्ही, बघा चालला बघा हे वर आता. हे बघू शकता आमच्या घराच्या मागं डोंगर आहे इथं. ह्या डोंगरावर काही निघाला ह्यो कार्यकर्ता लगेच. गेले दोघं पण गेले ते आता.